नमस्कार मित्रांनो, मी Pravin Sondulkar स्वागत करतो तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आम्ही चाललो आहोत वासोट्याला. सो माझ्याबरोबर आज बरीच सारी टीम असणार आहे. आज मी सोलो नाही करत आहे. दीपेश, सत्यम, अश्विनी, शुभम, मी आणि अजून बरेच जण आहे जे आपल्याला पुढे जॉईन होणार आहेत. सो त्यांनासुद्धा भेटूया. ॲडव्हेंचर असणार आहे खूप सारं या ट्रिपमध्ये. सो बघूया कसं कसं होतं आहे सगळं. गँग आहे ही सगळी आपली आजची.
हे भारी काम केलं तू.
तर आता गाडी इथेच पार्क करणार आहोत आणि इकडे खालती जायचं आपल्याला. मोठासा जलाशय आणि त्या साईडला सनराईज होतं हळूहळू. शेडिंग जी आहे ती दिसतच असेल तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये. ऑसम वाला व्ह्यू आहे यार. तिकडे बघा हळू छोट्या छोट्या लाटा उसळत आहेत. हे जे आरोही टेंट हाऊस आहे तिकडे आपल्याला जायचं आहे. शेमडी मठ, बामणोली, तालुका जावळी, जिल्हा सातारा. तुम्हाला माहीत आहे आपलं प्लॅनिंग कसं असतं. आपला ग्रुप आहे, ग्रुपबरोबरच जातो नेहमी. बट यावेळेस कोणी अवेलेबल नव्हतं आणि हा मला ट्रेक करायचाच होता आणि लकीली ऑर्गनायझर्ससुद्धा भेटले. सो त्याच्यामुळे मी आज इकडे याचा प्लॅन केलेला आहे. सो फायनली आपण पोचलेलो आहोत. वाव, what a beauty यार, what a beauty. तर मित्रांनो, समोर जी आहे तिकडे दिसते गँग, ती सगळी आपली गँग आहे. ही बोट आहे, ह्या बोटीने जाणार आहोत आपण. 1 ते 1.5 तास किमान लागतो तिकडे जाण्यासाठी. आणि त्याच्यानंतर परत एक 1.5 तासाचा ट्रेक आहे. असा ओव्हरऑल आपला रूट असणार आहे. 1 ते 1.5 तास बोटीमध्ये बसायचं आपल्याला. ह्याच्या आधी मी कधी एवढा वेळ बसलेलो नाही आहे, तो एक्सपिरियन्ससुद्धा नवीन असणार आहे माझ्यासाठी. तर अर्धे मेंबर तिकडे बसलेले आहेत आणि आपल्याला तर इकडे जायचं आहे.
नाही नाही, एकत्र जाऊ दे. काय एवढं तर करा.
किनाऱ्यावरून बोट पुढे आलेली आहे. मोरया
मंगल मूर्ती उंदीर मामा की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी.
मोरया, जय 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 शिवाजी, जय शिवाजी.
sahyadri व्याघ्र राखीव क्षेत्रात
टायगर रिझर्व.
आपण पोचलेलो आहोत. आणि हा इकडे बोर्ड आहे वासोटा किल्ला,
तर मित्रांनो, आपण स्वराज्य ट्रॅकर मधून तुम्ही जे नवीन आलात त्यांना सगळ्यांना आधी स्वागत. माझं नाव मिलिंद शेलार आणि मी स्वराज्य ट्रॅकर बरोबर सगळ्यांना घेऊन जातो. आज माझा 15-16वा ट्रॅक असेल आणि सगळ्यांना घेऊन जातो.
ऑर्गनायझर आहेत. वेल कमॉन, चलो.
चला पटापट चला.
तुम्ही इकडे एंट्री केल्यानंतर तुम्हाला तुमच्या बॅग्स आता इकडे चेक करावे लागतात प्रत्येक काउंटर्सवरती, आणि तुमचे जे प्लास्टिक्स वगैरे असतील त्याचं काउंट होतं आणि त्या रिलेटेड जे काही असेल तुम्हाला डिपॉझिटसुद्धा इकडे भरावं लागतं आणि त्यानंतर तुम्हाला आतमध्ये एंट्री भेटेल. ॲक्च्युली खूप वर्षापासून मला इकडे यायचं होतं. ज्यावेळेस इन्स्टा वगैरेवरती बघायचो मी हे वासोट्याचे फोटोज, त्यावेळेस मला खूप एक्साइटमेंट होती ह्याच्याबद्दल, कारण बोटीने यायचं होतं, त्याच्यानंतर परत ट्रेक करायचं आहे. सो असं बरंच काही काही आहे इकडे, सो बघायलासुद्धा भेटलेलं बरंच काही काही. चला एक्सपिरियन्स करूया. वाटेमध्ये लागलेला हा पहिलाच ओढ आहे. दगडं तर इथं बरीच मोठी आहेत, अजूनही पाणी आहे ह्याच्यामध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की मी अशा ठिकाणी आलो की पक्ष्यांचे आवाज खूप ऐकायला येतात आणि मी ते तुम्हालासुद्धा ऐकवतो, तर हे जरा ऐका. सुपर्ब यार. अशा ठिकाणी आल्यावरती एक शांतता असते आणि शांततेमध्ये पक्ष्यांचे आवाज ऐकायला येतात, ते चांगलं वाटतं. पण आता पाठीमागे घोषणा चालू आहेत त्याच्यामुळे थोडंसं हे आहे, बट ठीक आहे, काही हरकत नाही आहे. चला, आपल्याला अजून बरंच पुढे जायचं आहे. व्हिडिओ करायला लागलो की खूप मागे राहतो राव मी. मारुतीराय आहेत आणि गणपती बाप्पा आहेत, यांचं जुन्यातलं मंदिर आहे जे आता भग्न अवस्थेत आहे. प्रशस्त अशी वाट आहे. बऱ्याच ठिकाणी तुम्हाला पायऱ्यासुद्धा आहेत चढण्यासाठी आणि बसायची व्यवस्थासुद्धा आहे इकडे बऱ्यापैकी, त्याच्यामुळे काही जास्त टेन्शन नाही आहे आणि जास्त दमायला होत नाही आहे कारण वातावरण थंड आहे, बरं वाटतंय. एक वळसा घालून जाणार आहे आणि एक स्ट्रेट रोड आहे, हा जरा ट्राय करूया. खूप सरळ आहे आणि दमवणारा तर असणारच आहे, बट ऑब्वियस.
अरे यार, छोटंसं असं मंदिरासारखं काहीतरी दिसतं आणि हे बरेच सारे कठडे बनवलेले आहेत. नेमकं काय आहे माहिती नाही, इथे फलकसुद्धा नाही आहे, त्यामुळे काय आयडिया नाही आहे. पण त्याच्यावरती छोटंसं असं नक्षीकाम केलेलं दिसतंय थोडंसं. तर वाटेमध्ये आपल्याला अजून एक फलक दिसतोय, तो म्हणजे नागेश्वर सुळका. बट आपल्याला आता जायचं आहे किल्ल्याकडे, सो आपण आता सध्या तिकडे जाऊया. आणि आमच्या टीममधले जोशफुल असे मेंबर्स वरती जाताना, ॲक्च्युली हे मस्त आहे, झाडांच्या मधून वाट जाते आणि पायऱ्यासुद्धा आहेत. हे बघा, हे नॅचरल आहेत आणि इकडे मध्ये मध्ये दगडंसुद्धा आहेत. सो चांगलं आहे. भाऊ अजून किती वेळ लागेल रे तरी? हळू. बापरे, अजून 1 तास. पण ठीक आहे, प्रवासाचीच खरी मजा असते आणि तीच मजा आम्ही सध्या घेतो आहे. भाऊ काय म्हणतो, तुझा एक्सपिरियन्स काय दीपेश भाऊ?
माझा तर नंतर सांगला आता.
<laughs> ठीक आहे, सध्या आपण कॉन्सन्ट्रेट करूया चालण्यावरती. तर मित्रांनो, थोडीशी विश्रांती मी घेतलेली आहे आणि तुम्हीसुद्धा थोडीशी वेळ घ्या आणि खालती जे लाईकचं बटन आहे त्याला दाबा आणि चॅनलवरती जर नवीन असाल सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला मला फॉलो करा. इन्स्टाचा ID तुम्हाला माहितीच आहे, Pravin Sondulkar, आणि आपला चॅनलचा आहे तो BhatkantiGroup. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे चॅनलला ग्रो होण्यासाठी अजून जास्त हेल्प होईल. सो इकडे लाकडाचे जे वंडके असतात त्यांना टाकलेलं आहे, हे इथं ब्लॉक केलं आहे त्यांना आणि ह्या पायऱ्या क्रिएट केलेल्या आहेत, इथल्याच अवेलेबल साधनातून क्रिएट केलेलं आहे हे. सो चांगलं आहे, ह्याच्यामुळे जरासं वेळ कमी होतो आपला आणि दम जरा लागतो, कारण सरळ चढाई आहे. तर ऑलमोस्ट आपण पोचलेलोच आहोत. वरती दिसत असेल, मला तर दिसत आहेत भगवे फडकताना. तर थोडंसं वरती जाऊन तिथं बसूया आणि सिनेरी जरा एन्जॉय करूया.
खूप छान वाटतंय.
अजून
अजून म्हणाल तर सगळ्यांनी इकडे यावं लागेल.
पण असा अथांग निसर्ग तुम्हाला फक्त
बाकी आमचे हे जयेश
पण हा नजारा हे तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणार नाही, त्यासाठी तरी यावं लागेल.
महाराष्ट्रातच बघायला भेटेल.
काय म्हणतो?
हे कॅमेऱ्याच्या डोळ्यातून बघण्याची स्वतःच्या डोळ्यातून बघावं ही खूप वेगळी फिलिंग असते.
बरोबर आहे. ह्या दगडातल्या पायऱ्या लागलेल्या आहेत, ज्या पूर्वीच्या काळी खोदून निर्माण केलेल्या आहेत.
ही तटसंरक्षक भिंत आणि इथे कदाचित पूर्वीच्या काळी एक प्रवेशद्वार असावा. आता थोडेसेच अवशेष राहिलेले आहेत. आणि अशा प्रकारे आपण या किल्ल्याच्या आतमध्ये आलेलो आहोत. आणि I guess इथे हे सेकंडवाला असणार आहे द्वार आणि कदाचित दिवड्या असावे तिथे पूर्वीच्या काळी. जागा बघून तरी असं वाटतं बऱ्यापैकी मोठी जागा आहे. तिथे एक मंदिर आहे, वासोटा किल्ल्याचा फलक त्या साईडला एक जाण्यासाठी आहे आणि इकडे सुद्धा आहे जायला. तर मंदिराच्या इकडून थोडंसंच पुढे आल्यानंतर हा इकडे एक पाण्याचा साठा आहे, एक तळ आहे. इकडे पाणी आहे पण स्वच्छ नाही आहे, पिण्यायोग्य तर अजिबात नाही. तिकडे दिसत असेल तुम्हाला बाजूने भिंत आहे. मगाशी आपण तिथे होतो आणि आपण ॲक्च्युली सुरुवात तिकडून केलेली आहे आणि त्या तिकडून आपण बोटीने आलो. सो व्ह्यू तर बघा, ऑसमवाला व्ह्यू दिसतो इकडून. कोयना अभयारण्य. इथे अजून एक मंदिर आहे, जुन्यातलं आहे, जुन्या बांधणीचं मंदिर. दगडं अजूनही तशीच आहेत शाबूत, कळससुद्धा अजून तिचा शाबूत आहे त्या मंदिराचा. इथे एक कसली तरी खोली आहे, दाखवतो तुम्हाला ती सुद्धा. वा, हो, भिंती बऱ्याच मोठ्या आहे तिच्या. आणि हे इकडे आहे मंदिर आहे, दिसत असेल तुम्हाला. कळससुद्धा पूर्वीचाच दिसतोय हा, जुन्यातलीच ती दगडं दिसत आहेत. फक्त वरती जरा गवत आणि झाडं आले, झुडपं येतात, सो त्यांना क्लीन केलं तर ते अजून जास्त काळ टिकेल. सगळं जांभ्या दगडामध्ये केलेलं असं दिसतंय. इथे एक देवळी आहे, एक देवळी आहे, एक प्रवेशद्वार आहे, इकडे एक प्रवेशद्वार आहे, इथे एक देवळी, इथे एक देवळी आहे. असं मंदिर आहे आणि हे प्रमुख प्रवेशद्वार. मग हे मंदिराच्या आतमध्ये असं आहे, समोरच आई तुळजाभवानीचा फोटो आहे. इथे दोन पिंडी आहेत, एक जुन्यातली आहे, एक नवीन आहे. बाकी सगळं जुन्यातलं तसंच आहे तसं बांधकाम आहे इकडे. आता आपण या किल्ल्याच्या एका बुरुजाकडे जातोय. समोर हा दिसतोय हा एक बुरुज आहे आणि त्याच्या पुढे अजून एक टेकडी आहे. सो आपण तिथे सुद्धा जाऊया. आणि ॲक्च्युली तिथून जो व्ह्यू दिसतो ना, जबरदस्त वाला आहे. ऑलमोस्ट 360चा व्ह्यू तुम्हाला भेटेल तिथून.
ह्या sahyadri च्या रांगा आता बघा, लांब लांबपर्यंत पसरलेल्या रांगा इथून दिसतात. आणि हा व्ह्यू बघा जबरदस्त वाला, इथून इथपर्यंत सगळं दिसतं. तिकडे एक ती नदी आहे आणि ह्या बाजूने सुद्धा एक वाट आहे वरती येण्यासाठी. भविष्यात कधी पॉसिबल झालं सो ह्या बाजूने सुद्धा येईल. तिकडे खालती एक गाव आहे. तर मगाशी आपण खालती एक बोर्ड बघितलेला, नागेश्वर सुळका. सो ह्याच्या पुढे तुम्हाला अजून एक सुळका दिसत असेल त्या बाजूला तिकडे. सो तो नागेश्वर सुळका, तिकडे एक गुफासुद्धा आहे. जर तुमच्यापैकी कोणाला पॉसिबल झालं सो नक्की जाऊन व्हिजिट करा तिकडे. तर ह्या एंट्रन्सच्या इथे तुम्ही बघू शकता जुन्यातलं एक प्रवेशद्वार होतं, तुटलेलं आहे. त्यातले काही अवशेष आता इथे अजूनही आहेत. ते मोठमोठ्याले दगड आहेत, ते अजूनही आहेत इथेच. आलात बघून?
खूप छान आहे पुढे.
ओके.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव.
तर सगळी पब्लिक आता इथे आपली बसलेली आहे, नाश्ता चालू आहे.
अजून 2 मिनिटं बसूया की 1 मिनिटं बसूया?
ब्रेड बटर आणलेलं आणि प्रत्येकाकडे जो सुका नाश्ता होता तो आम्ही खाल्लेला आहे.
तर इथे आधी जुन्यातला वाडा होता, आता तो तर नाही आहे, पण हे कदाचित अंगण असावं, तिथं आधीची जुनी इमारत असेल. आता इथे काही भिंतीतल्या दिवळे राहिलेले आहेत आणि बाकी सगळं तर पडलेलं आहे. तो दिसतंय तुम्हाला. हे पण जांभ्या दगडातलंच आहे. दोन दिवळे आहेत, ही एक आहे आणि ही एक आहे, बाकी सगळं तरी तुटलेलं आहे. हे मारुतीचं मंदिर आहे, त्याच्या त्या साईडला तो वाडा आहे आणि आता आपण इकडे जातो. त्याला चुन्याचा घाणा म्हणतात. पूर्वीच्या काळी ज्यावेळेस बांधकाम केलं जायचं त्यावेळेस त्याच्यामध्ये चुन्याचा वापर मोठ्या प्रमाणात केला जायचा. मग त्याच्यामध्ये बरंच काही मिक्सचर असायचं, ते मिक्सिंग करण्यासाठी ह्या घाण्याचा वापर केला जायचा. यासाठी बैल रेडे यांचा वापर केला जायचा. व्ह्यू एक नंबर आहे राव इकडचा. या व्ह्यूसाठी तरी तुम्ही एकदा तरी इकडे व्हिजिट नक्कीच करा. दोन साठे आहेत मोठे पाण्याचे, मध्ये एक भिंत घातलेली आहे. बराचसा गाळ याच्यामध्ये सुद्धा साठलेला आहे. पाणी पिण्यायोग्य तर नाही आहे, पण साठा बराच आहे. हो हो हो, बांधकाम पण ते जुन्यातलंच आहे. हे बघा इकडे सुद्धा हे आधी खणलेलं आहे, नंतर वरतून भिंत बांधून घेतलेली आहे. डबल चिऱ्याची आहे भिंत आहे इकडे. आता आपण पोचलेलो आहोत एका इथल्या बुरुजावरती. I guess हा या बाजूचा शेवटचा बुरुज आहे. ह्याच्या पुढे तर काही दिसत नाही आहे, बट जो नजारा इथून दिसतोय जबरदस्त आहे. फायनली किल्ला तर पूर्ण बघून झालेला आहे. याच्याबद्दलची माहिती तुम्हाला भेटलेलीच आहे. व्हिडिओ कसा वाटला आहे प्लीज मला सांगा. व्हिडिओ आवडला असेल सो प्लीज याला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा अजून तुम्हाला कोणते नवनवीन ट्रेक्स बघायला आवडतील. आणि हो, इंस्टाग्रामवरती मला नक्की फॉलो करा, तिकडे रील्स खूप चांगले चांगले येतात माझ्या, सो नक्की बघा आता. चला बाय बाय, भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये लवकरच. तोपर्यंत काळजी घ्या.